जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. हेच अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलेच असेल, राज्य शासनाच्या माध्यमातून e pik pahani हा महत्त्वाचा उपक्रम राबवला जात आहे आणि याच्याच माध्यमातून तुमच्या शेतामध्ये नेमकं कोणतं पीक आहे, कोणता पीक पेरा असणार आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला या e pik pahani ॲप्लिकेशनच्या माध्यमातून शेतात जाऊन तुमच्या लावायचं आहे. आणि जर हे तुम्ही काम जर नाही केलं तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये तुम्हाला कापूस सोयाबीन अनुदान असेल, त्याच्यानंतर शासनाचं नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, अशा कोणत्याही प्रकारचा तुम्हाला लाभ दिला जाणार नाही. कारण की तुमची सातबारा ही कोरी ग्राह्य धरली जाणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून जर तुम्हाला काही येणार अनुदान असेल, काही पीक विमा असेल, त्याच्यानंतर जर तुम्हाला नाफेडवरती काही विक्री करायचं असेल, त्याच्यानंतर हमी केंद्रावर जर काही विक्री करायचं असेल तर तुम्हाला ते विक्री करता येणार नाही. याचं कारण म्हणजे काय, जर तुमच्या सातबारावर पिकाचा पेराचा नोंद नसेल तर तुम्हाला याच्यापासून वंचित ठेवलं जाणार आहे. म्हणजे तुमचा सातबारा कोरा असल्यामुळं तुम्हाला कोणत्या प्रकारचं अनुदान त्या ठिकाणी मिळणार नाही. तर मित्रांनो, अद्याप देखील राज्यामध्ये फक्त 30% लोकांनी आपली पीक पाहणी पूर्ण केली आणि उर्वरित जे काय 70% लोक आहेत त्यांनी 15 जानेवारीपर्यंत आपली e pik pahani करून घ्या. कारण e pik pahani पूर्ण केली तर तुम्हाला शासनाच्या माध्यमातून येणार अनुदान असेल, पीक विमा असेल, दुष्काळ असेल, अतिवृष्टी अनुदान असेल, त्याच्यानंतर तुम्ही पाहिलेच असेल खरीपमध्ये कापूस व सोयाबीनाचं अनुदान बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालं आहे. त्याचं कारण पण हेच आहे की त्या शेतकऱ्यांनी e pik pahani केली नव्हती आणि e pik pahani न केल्यामुळं त्या शेतकऱ्यांना अद्याप देखील कापूस व सोयाबीनाचं अनुदान मिळालं नाही. त्याच्यामुळं राज्यातील जे काय उर्वरित शेतकरी आहेत त्यांनी आजच आपली e pik pahani करून घ्या. आता e pik pahani कशी करायची याचीसुद्धा सविस्तर माहिती आपण या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. e pik pahani करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, तुम्ही स्वतः तुमच्या शेतात जाऊन त्या आपल्या पिकाचा पेरा ऑनलाईन करू शकता. तर मित्रांनो, आता म्हणजे तुम्ही सध्या पाहिलं असेल, सध्या काही शेतकऱ्यांना कापूस विक्री करण्यासाठी त्यांच्या सातबाऱ्यावर कापसाची नोंद असणं आवश्यक आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या कापसावर म्हणजे सातबाऱ्यावर कापूस या पिकाची नोंद नसल्यामुळं त्या शेतकऱ्यांना जे काय आपलं कापूस आहे ते कमी भावामध्ये विकावं लागणार आहे. म्हणजे त्याचं एक मुख्य कारण म्हणजे त्या शेतकऱ्यांनी वेळेवर आपली पीक पाहणी पूर्ण केली नाही आणि ही पीक पाहणी न पूर्ण केल्यामुळं त्या शेतकऱ्यांना आता तो नाफेडवरती आपलं ते विक्री हमीभाव केंद्रावरती तो कापूस तुम्हाला विकता येणार नाही. तसेच सोयाबीनच्या बाबतीतसुद्धा तसंच घडणार आहे. आणि आता येणारं जे काय असेल, हरभरा असेल तर नाफेड केंद्रावरती हरभरासुद्धा तुम्हाला विकता येणार नाही. कारण जर तुमच्या सातबारावर नोंद नसेल, तुमचा सातबाराचा कोरा असेल तर तुम्हाला त्याचा लाभ मिळणार नाही. त्याच्यामुळं जे काय राज्यातील उर्वरित शेतकरी आहेत त्यांनी लवकर आपली पीक पाहणी पूर्ण करून घ्या. आणि e pik pahani करत असताना तुम्हाला काही बी अडचण येऊ द्या, छोटी कोणती बी अडचण येऊ द्या, ती अडचण आम्हाला कमेंटच्या माध्यमातून मांडा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे सहायता करू. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती ई पीक पाहणीविषयी, जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.